आहे यांच पोटातला ओठात आलेलं आहे इतक्या दिवस हे पोटात, पोटात होतच आम्ही जे संविधाना विषयी बोलतोय सातत्यानं त्याला कारणच हे आहे आणि यांच्या पोटातला आता ओठात आलेलं आहे त्याच्यातून यांची मनोवृत्ती आणि मनोवृत्ती दोन्ही गोष्टी दिसतात विरोधी पक्ष नेते ते तुम्ही भरणार आहात का काल सुद्धा उद्धव ठाकरेंनी मार्गदर्शन ठाकरे चर्चा काही झालेली नाही पण तो विरोधी पक्ष नेता व्हावा म्हणून निश्चित येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये किंवा या आठवड्यामध्ये निश्चित आम्ही सगळे मिळून संपर्क साधून विधानसभा अध्यक्ष मुख्यमंत्री यांच्याशी भेटून निश्चित विरोधी नेता व्हावा म्हणून त्याच्यासाठी जे काही रिसर्च प्रोसेस आहे ती कम्प्लीट करा महायुती राम शिंदे यांनी अर्ज भरलेला आहे महाविकास आघाडीकडनं अर्ज भरणार आहे का की ही निवडणूक बिनविरोध तर नाही होणार ना। पण एकदा मला असं वाटतं सभापती किंवा विधानसभा अध्यक्ष या सगळ्या निवडणुका प्रतिष्ठेच्या असतात या राजकीय नसाव्यात असं आमचं मत आहे आणि त्या हेतूनं आम्ही तिन्ही पक्षांनी तर एकत्रित चर्चा केलेली आहे सरकारी पक्षांनी सुद्धा जर मला असं याच्यात चर्चा केली तर निश्चित एक चांगला मार्ग आम्ही काढण्याची आमची तयारी बारापर्यंत अजून कोण अर्ज अजून ना आता आमची एक त्याच्याविषयी बैठक होणार आहे एक, एक प्रिलिम बैठक काल झालेली आहे आज थोड्या वेळाने त्याच्याविषयी निर्णय घेऊ अजित पवार सारखं आता तो त्यांचा इन्फेक्शन झालं त्याला काय आता डॉक्टरांचा इलाज ते करत असतील राजकीय आजार हा नाही असं काही वाटत नाही असं काही समजायची गरज नाही त्यांच्या सगळ्या मनासारखं झालेलं आहे त्यामुळे राजकीय आजार कशाला येईल निलमताई सुद्धा भरणार होते असं कळत मला वाटत नाही राम शिंदे यांच्या अधिकृत घोषणा झाल्यावर दुसरे कसे काय भरतील राम शिंदे यांचं जर नाव अधिकृतरित्या जाहीर झालं असेल तर मला नाही वाटत महायुतीकडून दुसरं कोणी फॉर्म भरण्याची तयारी करेल